भुसावळ शहरामध्ये आंबेडकर जयंती निमित्तानं पहिल्यांदा या ठिकाणी कलाकार आलेले आहेत आणि अ, संस्कृती वारसा जपावा म्हणून या ठिकाणी या कलाकारांना बोलवण्यात आलं होतं. तरुण आणि तरुणीमध्ये या ठिकाणी जोश निर्माण झाला पाहिजे, कलाकारची आवड झाली पाहिजे, कलाकारांचा मान सन्मान झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांना बोलवलं होतं आणि त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचा सर्वांचा आभार.
खूप भारी वाटतं मला इथे भुसावळ शहरामध्ये मला बोलवलं या सरांनी. खरंच खूप म्हणजे प्राऊड फील होतंय मला स्वतःला आणि इथली पब्लिक बघून तर खूपच भारी वाटतंय खरंच. ना महाराष्ट्राला जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता इथं आल्यानंतर पब्लिकचा प्रतिसाद पण खूप छान आहे आणि शो खरंच खूप छान आहे.
अभिवादनासाठी त्यांनी मला इथे निमंत्रित केलं आणि इथलं वातावरण बघून मला खूप आनंद झाला.